जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज हे माझं खूप मोठं भाग्य होतं की आयुष्यात पहिल्यांदाच श्री दुर्गराज रायगडवर, आपल्या राजधानीवर मला जाण्याचा योग मिळाला, तोही छत्रपती शंभू महाराजांच्या 343व्या राज्याभिषेक दिनाच्या सोहळ्यासाठी. समितीचा हा 10वा वर्ष होतं. गेली 10 वर्ष हा सोहळा 16 जानेवारीला समिती वेगवेगळ्या संकल्पनेवर आधारित करते. या वर्षीचा हा संकल्पना होती पोशिंदा राजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच रयतेवर प्रेम केलेलं आहे, त्यामुळे या सोहळा समितीने महाराष्ट्र राज्यातील प्रगतिशील 10 शेतकरी व त्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी त्यांना राज्याभिषेक सोहळ्यास निमंत्रण दिलं होतं व त्यांना जलाभिषेकाचा मान दिला होता. त्याचबरोबर सोहळा समितीने त्यांचा सन्मान करण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून अशा उत्कृष्ट ज्यांनी शेतीमध्ये काम केलेलं अशा 10 शेतकरी किंवा शेती निगडीत ज्यांचं काय केलं अशा 10 व्यक्तींची निवड तिथे केली होती. त्या स्त्रियांचा पण सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर सोहळा समितीने सोहळ्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या होत्या, जसं फोटोग्राफीज असतील, पेंटिंग्स असतील, इतिहास रिलेटेड जे आहेत, गड किल्ल्यांच्या संबंधित फोटोग्राफी त्याच्यावर आधारित स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धकांना सुद्धा ज्यांचा ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांचा सन्मानही या सोहळ्यात करण्यात आला. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व युवक हिरिरीने ह्या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरात, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या सर्व ठिकाणाहून नव्हे तर उलट कर्नाटकमधून सुद्धा काही युवक या सोहळ्यासाठी आले होते. छत्रपती संभाजी महाराजांना मुजरा करण्यासाठी त्यांच्या शौर्याचा बलिदानाचे साक्ष रायगड आहे. तर या रायगडवर त्यांच्या स्वराज्याभिषेक सोहळ्याचं निमित्तानं संपूर्ण राज्यातून युवक आले. आपण आता समोर बघत आहात की या सदरेवरील राजपथावरून छत्रपती संभाजी महाराजांची पालखी येताना दिसत आहे.
क्षारपड जमीन सुधारण्यास खूप मोठी मदत झाली.
या निमित्ताने जे सन्मानित मान्यवर होते, शेतकरी होते, त्यांच्याकडून छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीवर जलाभिषेक करण्यात आला.
2011 साली कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, त्याचप्रमाणे आणि वेबिनार ऍक्टिव्हिटीज मध्ये आतापर्यंत भरघोस उत्पन्न देणारा शेतकरी म्हणून महाराष्ट्र राज्य जळगाव येथे गेले संदेश एकरी 30 टन उत्पादन प्रगतशील शेतकरी श्री संजय शंकर पाटील, संजय शंकरराव पाटील.
त्या आपण स्क्रीनवर बघितलं, सोहळा आयोजकांनी खूप उत्तम पद्धतीने ह्या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. तसंच गडावर येणाऱ्या प्रत्येक सणांना गडावर जेवणाची पण सोय केली होती सोहळा झाल्यावर आणि संपूर्ण गड फिरण्यास चांगलं होतं.
अवनी या वाघिणीवरती
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सरकारने रायगडावर रोपवेची व्यवस्था केल्यामुळे जे कोण लहान मुलं असतील किंवा खूप साऱ्या या सोहळ्यादरम्यान खूप साऱ्या सहलींच्या माध्यमातून लहान लहान मुले येत होती.
अवनी हे पुस्तक झालं, त्याचे ते लेखक आहेत श्रीनिवास कत्रे आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ अभ्यासक इतिहास संशोधक ग. ही चिंचवडे सर, प्रमोद मोरबी आणि सन्माननीय संतोष राजे गजानन आपल्याला यामधून वाचायला मिळणार आहे.
ते बघून खूप मन प्रसन्न झालं की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रायगड Rajdhani म्हणून उभारली, त्या राजधानीचा स्वरूप बघण्यासाठी बालवयातूनच जे संस्कार मिळतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी राज्य कसं निर्माण केलं, ते बघण्यासाठी म्हणून खूप सारी मुलं त्या ठिकाणी आली.
दक्षिण भारताकडे गेलेल्या काही वर्षात पर्यटक व इतिहास प्रेमींचा ओढा वाढलेला आहे, परंतु सर्वात मोठा प्रश्न असतो की तिथे जाऊन आपण नक्की काय पाहावे. भाषा आणि भूगोल या अडचणींवर मात करताना जास्तीत जास्त किल्ले, मंदिरे, समाध्या, शिल्पे, राजवाडे, राजधान्या इत्यादी.
त्यांचं एक भाग्य की ह्या Rajyabhishek sohala त्यांनी असं म्हणतो ना, याची देही याची डोळा पाहिला, ते या सोहळ्याच्या ठिकाणी घडलं. आणि माझं पण भाग्य की या सोहळा समितीच्या आयोजकांनी मला पण निमंत्रित केलं होतं, जे मान्यवर होते त्यांचा सन्मान करण्यासाठी. त्या निमित्ताने रायगडाचं दर्शन झालं. ह्यात फक्त कमी वेळ असल्यामुळे संपूर्ण रायगड बघण्यास मिळालं नाही, पण दुसऱ्या वेळेला नक्की आपण रायगडची वारी करणार. तत्पूर्वी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आपल्या मुलांना घेऊन नक्की रायगडला जा आणि या चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय.